नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही पाहताय भाजीपाला विषय रोड अपडेट. भाऊ खूप भावाचे मला कमेंट असतात, भाऊ मार्केटमध्ये सगळ्यात जास्त भाजीपाला कोणती मागणी आहे, कोणत्या भाजीपाल्याचे भाव टाईट झाले, असा एक व्हिडिओ बनवून सविस्तर माहिती द्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे तुम्हाला बाजारामध्ये कोणत्या भाजीपाल्याचा उठाव आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल पाठीमागे टमाट्याला चांगला कुठेतरी भाव उठायला सुरुवात झाली होती. आपल्या मे महिन्यामध्ये शेवट शेवटला कुठेतरी भाव उठले होते व जून महिन्यामध्ये आपले 20 तारखेला टमाट्याचे भाव परत रिवाज झालेले आहे. टमाटर पाठीमागे चांगला भाव होता, 800 रुपये 600 रुपये दरम्यान टमाटे विकत होते, पण अचानक टमाट्याच्या भावामध्ये मोठी घसरण झालेली. घसरण का झालेली? कारण की टमाट्याची अचानक आवक वाढली, नवीन माल मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला होता, त्यामुळे टमाट्याच्या भावात परत घसरण झाली. टमाटे आज 400, 450 रुपये, 350 रुपये अशा दरम्यान विकलेले आहे. कारण की टमाट्याची इथून पुढे आवक ही वाढण्याची शक्यता आहे. टमाटे साधारण भाव राहणार आहे जुलै महिन्यामध्ये 350 किंवा 250, 250पासून तर 350 दरम्यान आपल्या टमाट्याची कॅट विकू शकते, असा एक माझा वैयक्तिक अंदाज वाटतो. तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारा आयटम आहे सध्याला काकडी. इथून बघितलं असेल मित्रांनो, काकडी पण मार्केटमध्ये चांगला दरम्यान भाव टिकून राहिले. यावर्षी काकडीला 25 ते 20 रुपये दरम्यान आपल्या काकडीला भाव भेटायला लागला. 20 किलोची पन्नी आपली 400 पासून तर 500 रुपये किलो दरम्यान काकडी विकत आहे. कारण की यावर्षी काकडीची लागवड खूप प्रमाणात कमी झाली होती. आजवर्षी 2024 मध्ये तुम्ही बघितलं असेल काकडीचे खूप बेहाल झालेले होते. शेवट शेवटला 100 रुपये, 150 रुपये, 150 जोडा अशा दरम्यान काकडी शेतकऱ्यांनी विकल्या. त्यामुळे यावर्षी काकडीचे प्रमाण खूप लागवड कमी असते. लागवड कमी असल्यामुळे काकडी यावर्षी चांगला भाव भेटला होता. 20 पासून तर 25 रुपये दरम्यान काकडी विकत आहे. त्यानंतर कारले दोडके, कारल्या दोडके तुम्ही बघू शकता पाठीमागं सीझन नसतं खूप, म्हणजे व्हायरस वगैरे येतो, त्यामुळे कारल्याची लागवड कमी असल्यामुळे मार्केटमध्ये चांगला दरम्यान भाव आहे 50 ते 60. सुपर कारलं 60 रुपये किलो चालली आहे. त्यानंतर दोडकं, खरबळ दोडकं जे म्हणतात आपलं नागा दोडकं, त्यालाही 50 ते 60 रुपये, 70 रुपये किलो जागेवरती ठोक भाव इकडे. त्यानंतर आता चोपडे दोडके जे असतात आपण ते मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे, ते पण 400 रुपये ते 500 रुपये कॅट दरम्यान विकू आले. किलोवरती 30 पासून ते 40 रुपये दरम्यान विकू आलं. एका कॅटमध्ये 12-13 किलो भरती असते, म्हणजे 400 ते 500 रुपये कॅट आपल्या सरासरी दोडके विकायला आले. त्यानंतर मित्रांनो, यावर्षी तुम्ही बघितलं असेल दिलपसंत, दिलपसंतची यावर्षी लागवड कमी आहे, तर मार्केटमध्ये दिलपसंत नाही, दिलपसंत सुपर दिलपसंत विकू लागले 40 पासून 50 मध्ये जागेवरती भाव आहे. त्यानंतर मिरची, मिरची मित्रांनो, मिरची साधारण भाव झाले का की यावर्षी मिरचीचा जी आवक आहे ती बाहेरून आली होती, बरेली मिरची, त्यामुळे मिरची साधारण दरम्यान भाव आहे. आता आपल्या शेतकऱ्याच्या मिरच्या निघायला सुरुवात झाली आहे, तरी पण आपल्या मिरच्या 40 ते 45 रुपये दरम्यान विकण्याची एक शक्यता वाटते, कारण की मिरचीत लागवड खूप आहे व बाहेरचा माल आपल्या जालन्यामध्ये व इतरचा माल आपल्याकडे यायला लागला, त्याच्यामुळे मिरचीचे मार्केट कुठे तुटलेलं आहे. तो शेवग्या सीझन तुम्ही बघू शकता, शेवग्या सीझन संपलेलं आहे, तरी शेवग्याला मस्त दरम्यान भाव आहे 70 ते 60 रुपये जागेवर ठोकमध्ये विकायला लागले. वांग्याच्या भावात खूप वाढ झालेली आहे, वांग्याचा भाव अचानक वाढायला सुरुवात झाली. त्याचं कारण काय मित्रांनो, कारण की आळी पडती, आळीमुळे खूप शेतकऱ्याचं नुकसान होतं मालाचं. त्यानंतर आता काय असतं मित्रांनो, वांग्यावरती शेंडाळी असती, शेंडाळी आली ना मालाला माल लागत नाही हो, आपल्या आळीमुळे पूर्ण वांगे फेकून देते शेतकरी. जे सुपर माल असतो ते कमीच मार्केट, जिथं 10 कॅट निघायचे तिथं आपले 5च कॅट निघते, त्याच्यामुळे वांग्यामध्ये पण भावात चांगली वाढ झाली. 400 ते 500 रुपये सुपर कॅट मार्केटमध्ये विकायला लागले. त्यानंतर भेंड्या, मित्रांनो, भेंड्याचं काय होतं, कधी जास्त आवक येते, कधी कमी येते. जर जास्त आवक झाली तर भाव पडतात, पण साधारण आपले 25 पासून 30 पर्यंत भेंड्याला चांगला भाव आहे. त्यानंतर गवार, गवार ह्या वर्षी हायेस्ट भाव राहिलेला आहे गवारला 60 पासून 70 रुपये किलो दरम्यान आपल्या जालना मार्केटला रोज गवारी कधी तुम्ही बघू शकता. गवारची यावर्षी लागवड कमी झालेली आहे, त्यामुळे गवार टोटल भाजीला साधारणपणे चांगला दरम्यान यावर्षी भाव भेटायला लागलेला आहे आपला. त्यानंतर चवळी, चवळी 20 पासून तर 25-30 पर्यंत आहे. चवळीला साधारण भाव आहे. कोथिंबीरला मस्त पाठीमागे भाव उठला, 500-600 रुपये सध्याला कोथिंबीर चालली आहे. व कोथिंबीरची आवक अचानक वाढणार आहे, कारण की खूप लागवड सध्याला कोथिंबीर झाली आहे. कोथिंबीर 300-400 रुपये सगळा जुलै महिन्यात कोथिंबीर विकण्याची शक्यता वाटते, कारण की कोथिंबीरची सध्याला खूप लागवड झाली आहे. व शेपू पालक भाज्या यांची पाण्यापावसानं खूप नुकसान झाली आहे, त्यामुळे त्यांनाही चांगला मार्केटमध्ये सध्याला भाव आहे. तुम्ही ठोकमध्ये 700 ते 800 रुपये मेथी विकत आहे. पाठीमागे तुम्ही आता गोबी, फुलगोबी, आपल्या फुलगोबीला 40 ते 45 रुपये पाठीमागे मस्त भाव होते. आता थोडी रिवाज झालेली आहे. गोबी 30 ते 35 रुपये दरम्यान विकू लागली. गोबीचे जुलै महिन्यामध्ये भाव राहणार आहे 25 पासून 30 पर्यंत, कारण की गोबीची फार दरम्यान लागवड झाली आहे. व गोबीची अचानक मार्केटमध्ये आवक वाढणार आहे. जशी टमाट्याची आता कशी वाढणार आहे, 700-400 रुपये, 400, 700 पासून 400 टमाटे आले, तसे गोबी पण 40 ते 45 रुपये किलोची गोबी 25 पासून 30 पर्यंत येणार आहे, असं एक दरम्यान विकण्याची शक्यता आहे. त्यानंतर पत्तागोबी, पत्तागोबीला मस्त मार्केटमध्ये उठाव झालेला आहे, कारण की सगळेजण फुलगोबीवर पडले, कारण की फुलगोबीला पाठीमागे चांगला भाव होते, त्यामुळे सगळेजण लक्ष फुलगोबीवरती घातलेलं आहे. त्यानंतर पत्तागोबी आता 20 पासून तर 15 दरम्यान किलो विकत आहे. 20 किलोची पन्नी आपली 300-400 दरम्यान विकू लागली, कारण की हे जर भाव विकले तर पत्तागोबी शेतकऱ्याला पुरती व फुलगोबी कमी कमी 35 ते 30 रुपये दरम्यान विकली तेव्हा शेतकऱ्याला कुठेतरी पुरती, असं एक शेतकऱ्याचं म्हणणं असतं. खूप जणांचं मी मुलाखत घेत असतो. तर तुम्ही बघू शकता जूनमध्ये टमाट्याची खूप लागवड झाली, लागवड चालीच आहे, कारण की खूप शेतकऱ्याला आशा आहे की टमाट्याचे भाव वाढन. जुलै आणि ऑक्टोबर हे 2 महिन्यात भाजीपाला चांगली तेजी राहणार आहे. त्यानंतर कुठेतरी परत भाजीपाला, कारण की शेतामध्ये सगळ्या शेतकऱ्याच्या भाजीपाला चवळी झाली, गवार झाले, भेंड्या झाल्या व वांगे झाले निघायला सुरुवात होत असते. त्यामुळे 2 महिने भाजीपाला कडकले, 2 महिने भाजीपाला चांगला भाव राहणार आहे, उठाव राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो खूप शेतकऱ्याच्या कमेंट असतात, भाऊ सध्याला कांद्याला कधी भाव होईल? तर मित्रांनो सध्याला कांद्याचा भाव वाढण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण की खूप शेतकऱ्याचा कांदा सध्या, खूप शेतकऱ्यांना कांदा सध्या साठवून ठेवलेला आहे घरामध्ये, कारण की तुम्ही बघितलं असेल पाण्यापासून खूप शेतकऱ्याचे कांद्याचे नुकसान झाले. कांद्याचे 100% भाव वाढतील, पण खूप वेळ लागेल, कारण की पोळ्यामध्ये आपल्या कांद्याला कुठेतरी भाव वाढायला सुरुवात होणार आहे. कांदा एकंदरीत पण ते 3000, 3000, 2500, 1500 दरम्यान कांदा विकण्याची एक शक्यता आहे, पण त्याला वेळ लागणार आहे. त्यानंतर आपले आलू तुम्ही बघू शकता, शेतकऱ्याचे सध्याला आलू संपलेले, बाहेरचा माल येतो, इंदोरचे आलू सुरू झालेले आहे. इंदोरचे आलू 1500, 1400, 1600 रुपये दरम्यान विकू लागले. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या मागे मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती जा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.